सकाळ अशा ढोकळ्याने झाली. मस्तपैकी खमंग केलं होतं नाश्त्याला, ते डब्यामध्ये दिलं, चहा पियाली. त्याच्यानंतर हे इथे खूप सुंदर झाला होता आणि नवऱ्याकडे आल्याच्यानंतर मी फर्स्ट टाईम बनवले बरं का घरामध्ये. बाकी बाहेरून वगैरे आणून कधीतरी खाल्लं तर खातो आम्ही. त्याच्यानंतर देवपूजा केली छानशी. आमचे जे साहेब आहेत ना, ते फुलं आणायला विसरले होते म्हणून फुलं नाही आहेत बरं का. त्यानंतर काय, दरवाजाच्या इथे थोडीशी रांगोळी काढली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज नारळी पौर्णिमा आहे आणि गावाकडे खूप छान सण साजरा केला जातो. समुद्राच्या इथे जातात, समुद्राला पुजतात, नारळ देतात आणि खूप काही गोष्टी केल्या जातात आणि ते शब्दामध्ये सांगणं खूप कठीण आहे. कधी अशी संधी मिळाली की गावी जाऊन नारळी पौर्णिमा सेलिब्रेट केले तर मी नक्की तुमच्याबरोबर सेलिब्रेट करेन. सकाळ सकाळी मला अशी कॉम्प्लिमेंट मिळाली की साहेब जे आहेत ना, ते मला म्हणाले की सिद्धी, गावी सगळे मला विचारत होते की तुझी बायको pregnant आहे का? आणि म्हणे का असं का वाटते त्यांना, कोण बोललं तुम्हाला की मी pregnant आहे करून? तर ते बोलले मला सगळे विचारत होते, काय रे विनायक, तुझी बायको pregnant आहे, तुझी बायको pregnant आहे. आणि मी म्हणालो तुम्हाला असं कोण बोललं? हां, तर आता मी मागे गावी गेली होती. माझ्या सासऱ्यांचं जेव्हा कार्य होतं तेव्हा गेली होती मी गावी. तर सगळ्यांनी मला बघितलं आणि ॲक्च्युली त्यांना असा गैरसमज झाला की मी pregnant आहे. तर हे बघा, मी pregnant नाही आहे, मला 2.5 वर्षाचं बाळ आहे आणि मला मम्मी पाऊच आलेला आहे थोडंसं, त्यामुळे मी तुम्हाला असं वाटू शकतं की मी pregnant आहे करून. आणि काही लोकं असे असतात ना, जे लोकं फक्त ह्याचाच विचार करत असतात, लग्न करा, बाळ करा, अजून एक बाळ करा, मुलगी झाली तर मुलगा हवे, करत राहा, करत राहा, करत राहा. आणि एक झाले तर अजून एक पाहिजे, त्याला 7 हवे म्हणून. अरे प्रत्येकाचा आपला आपला प्रश्न असतो, असं थोडी नाही की हां तुम्ही म्हणालात म्हणून बाळ पाहिजे. सो त्या सगळ्या गोष्टीला जाऊ देत आणि ह्या गोष्टीला आपण एक हेल्दी कॉम्प्लिमेंट म्हणून घेऊ की हां बाबा, मला आता सध्या एक्सरसाइज करायची गरज आहे, सो एक्सरसाइज करायला पाहिजे. ओके, मम्मी पाऊचसाठी. बाय the way, मी जशी आहे तशी मला खूप आवडते. बाय the way, मी पहिला खूप गोलूमोलू होती, कळलं का? जेव्हा मी कर्वेनगरला होती तेव्हा मी खूप गोलूमोलू होती आणि मला माझी फिगर खूप आवडते, कशीही असो, बारीक, जाडी, मध्यम, कशीही असो, मला खूप आवडते. सो तुमचं थॉट काय आहे? तुम्हाला बारीक झाली तर खूप छान वाटतं, जाडी झाली तर थोडंसं स्ट्रेस येतो, पण मला माझी फिगर खूप आवडते. बाय the way, जेव्हा माझी तब्येत अशी अशी होती त्यावेळेला मी खूप स्ट्रेसमध्ये होती, खूप सारा त्रास, खूप साऱ्या गोष्टी सहन केल्यात, त्यामुळे मी अशी दिसत होती. आणि ज्यावेळेला मी अशी दिसत होती त्यावेळेला मी एकदम हॅपी होती, एकदम हॅपी, कसलं टेन्शन नाही, खूप पॉझिटिव्ह वाईब्स होत्या, कसलं टेन्शन नव्हतं. त्याच्यानंतर मी स्वतः जॉब करत होती, मी स्वतः कमवत होती, त्यामुळे सुद्धा मी खूप हॅपी होती, मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये होती. आणि आता ॲक्च्युली मी एक आई आहे आणि माझं 2.5 वर्षाचं बाळ आहे. माझे काही स्वप्न आहे, त्या सगळ्यात धावपळ चालू आहे. त्यामुळे मी जशी आहे तशी मला खूप आवडते. सो कोणीही कितीही मला विचारलं की तुला दुसरं बाळ, आता तू प्रेग्नेंट आहेस का किंवा अजून काही आहेस का, तर नाही, असं काही नाही आहे. ओके, तुम्हालाही असं कोणी विचारतं का? आणि विचारत आज शाळेत रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं, त्यामुळे छानशी राखी श्रीला बांधली गेली होती आणि श्रीला हे गिफ्टसुद्धा दिलं गेलं होतं. सगळ्यामध्ये इतका वेळ लागला होता की जे बेत ठरवला होता तो काही जमला नाही, म्हणून हे जे काही बनवलं ते खाल्लं. संध्याकाळी मस्तपैकी ह्याचा डान्स चालू होता, खूप खेळत होता, खूप मन भरून हसली. गाणं कुठलं तरी वेगळं चालू होतं, हा काहीतरी मस्त डान्स करत होता, असं चालू होतं बरं का. इतका कूड वाटतोय ना की कायच म्हणायचं. खेळ जाऊ दे, खूप क्यूट आहे हा. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, धावत पळत स्वयंपाक केला आहे बरं का. का कारण संध्याकाळीसुद्धा हे आले आणि बोलायला लागले स्वयंपाक झाला आहे तर दे जेवायला, आणि जेवण अजिबात झालं नव्हतं. आणि जेवण वाढताना बघा मी कसं वाढले ते. हा माझा ताट आहे, खूप छान वाढलं आहे. पण साहेबांचं ताट बघा, भात एका साईडला, भाजी एका साईडला आणि डाळ एका साईडला. बाय the way, या सगळ्यामध्ये खूप छान दिवस गेला. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.